नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज तुम्हाला सांगतो आमच्या घरात का नाही एक वेगळी रेसिपी आहे. आता ही वेगळी म्हणजे काय तर मंडळी का नाही, शाकाहारी मंडळींना म्हणजे जे मांसाहार करत नाहीत त्या मंडळींना सुद्धा चालेल अशा पद्धतीची का नाही बुर्जी रेसिपी आहे. आता तुम्ही म्हणाल चक्कीत जाळच केला असा की हो दादा म्हणाल, तर मंडळी तसंच आहे बघा. आता हे नेमकं कसं बनवणार आणि हे पदार्थ कसं होणार मला तर काही माहीत नाही. आता कारभारीने सांगितल्या म्हणल्यावर एवढे दिवस विश्वास ठेवलोय म्हणलं आज पण विश्वास ठेवून बघावं म्हणून का नाही इकडे बघा हे soyabean घेतल्या. आता ह्याचं बुर्जी नेमकं कसं बनवणार आहे का नाही ते आता शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे मंडळी का नाही, आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे प्रश्न मंजुषा. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करेल का नाही त्यांच्यासाठी आपले एक कांदा लसूण मसाला भेट असणार आहे. त्यामुळं का नाही व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि व्हिडिओच्या शेवटी आपल्याला हे उत्तर द्यायचं आहे. चला मंडळी सुरू करूयात आजच्या या बुर्जी रेसिपीला. बघूया तर नेमकं ही बुर्जी कशी बनवणार आहे.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार सोयाबीनची भुर्जी. तर सोयाबीनची भुर्जी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे घेतलेले आहे soyabean घेतलेले आहे आणि इकडे दोन टोमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेले आहे, एक कांदा आणि इकडे जिरे घेतलेले आहे, तेल, मीठ घेतलेले आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे. हे बघा, आता आपण चुलीत जाळ करून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती ना कढई ठेवूया आणि कढईमध्ये ना मी पाणी घालते. हे बघा, आता पाणी घातलेले आहे. आपल्याला पाणी ना चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपण आहे ना मीठ घालूया. थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आणि चांगलंसं पाणी उकळेपर्यंत ना आपल्याला ठेवायचं आहे. तर तिकडं चुलीवरती पाणी उकळेपर्यंत ना आपण इकडे कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेऊया. आता आपण कांदा आहे ना असं बारीक चिरून घ्यायचा आहे. मी तर मोठा कांदा आहे म्हणून एक घेतलेले आहे. तुमचा बारका कांदा असेल ना तुम्ही दोन पण घेऊ शकताय आणि मोठा असेल तर एकच बास होईल. असं आपल्याला आता बारीक आपण आहे ना हे कांदा चिरून घेऊया. हे बघा, आता आपण कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपण आहे ना टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटो सुद्धा आहे ना आपल्याला बारीकच चिरून घ्यायचं. हे टोमॅटो आहे ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हे बघा, आता आपण इकडे चुलीवरती पाणी ठेवलं होतं ना, चांगलंसं पाणी सुद्धा उकळलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हे soyabean. हे बघा, आता आपण सगळं soyabean आहे ना हे पाण्यामध्ये घातलेले आहे. आणि आपण अगोदर आहे ना पाण्यामध्ये मीठ घातलं होतं. मीठ घातल्यामुळे काय होतं, सोयाबीनमध्ये ना चांगलं असं आहे ना चव उतरते, सोयाबीनला काही चव नसते आणि मिठाचा पाणी यामध्ये आतपर्यंत जातोय ना आणि चांगलं असं आहे ना ह्याला चव उतरते. त्यामुळे आपण थोडंसं आहे ना मीठ घालून हे असं आपल्याला आहे ना हे भिजवून घ्यायचं आहे गरम पाण्यामध्ये. आता आपण हे खाली काढून घेऊया, म्हणजे याला काय जास्त वेळ लागत नाही. गरम पाण्यात घातल्यामुळं ना पटकन मऊ होतात. बघू शकताय आता मस्त हे soyabean सुद्धा फुगलेले आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया.
जास्त वेळ ठेवायचं नाही, जास्त वेळ ठेवलं ना पूर्ण असं लय हे होतात. हे बघा, आता आपण इकडे दुसरे एक भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये आपण आहे ना सगळे soyabean काढून घेऊया. हे बघा, आता गरम पाण्यामधलं आहे ना मी सगळं हे काढून घेतलेले आहे. तर आता आपल्याला आहे ना पूर्ण हे गार करून घ्यायचं. गार झाल्यावर आपल्याला असं आहे ना ह्यातलं पाणी सगळं असं निथळून काढायचं. हे बघा, आता जास्त गरम आहे, मी थोडंसं गार झाल्यावरच मग आहे ना ह्यातलं सगळं पाणी निथळून काढणार आहे. हे बघा, आता आपण हे soyabean आपण काढून घेतलं होतं ना, आता पूर्ण गार झालेले आहे. आता आपण हातामध्ये घेऊन आहे ना पूर्ण असं आपण दाबून आणि ह्यातलं सगळं आपण पाणी काढून घेऊया. पूर्ण मौसूद असं आहे ना आपले soyabean भिजलेले आहे. असं दाबून दाबून आहे ना बघा ह्या पद्धतीने आपल्याला सगळं यातलं पाणी काढून घ्यायचं. असं आपल्याला ह्या पद्धतीने आहे ना पूर्ण असं दाबून दाबून ह्यातलं सगळं आपल्याला पाणी काढून घ्यायचं. हे बघा, पटकन पाणी निघतं. हे बघा, आता आपण इकडे खलबत्ता घेतलेले आहे. खलबत्त्यात आहे ना आपण इकडे soyabean सगळ्यातलं पाणी काढून घेतलं होतं ना, ते थोडं थोडं घालूया. मी दोन वेळा आहे ना घालून हे असं आपल्याला थोडंसं आहे ना असं बारीक करून घ्यायचं. हे बघा, असं आपण थोडंसं आहे ना असं आपण खलबत्त्यात बारीक करून घेतलं ना पटकन बारीक होते. पूर्ण असं भिजल्यामुळं ना काही जास्त वेळ लागत नाही. आणि आपण हातानं पण मोडून घेऊ शकताय, पण हाताने ना एकसारखंच होत नाही, त्यामुळे मी इथं खलबत्त्यात थोडंसं असं बारीक करून घेणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीने असं आहे ना सगळं असं सुटसूट तसं बारीक आहे ना असं व्हायला पाहिजे. आणि हे सगळं खलबत्त्यात आहे ना बसत नाही म्हणून मी इथं दोन वेळा आहे ना असं एक बारीक करून घेणार आहे, थोडं थोडं घालून, म्हणजे पटापट आहे ना बारीक होईल. हे बघा, आता ह्या पद्धतीने इथं मी बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. असंच आपल्याला नाही करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बुर्जी आहे ना चांगलं होईल. आता हे राहिलेलं soyabean आहे ना आपण परत एक खलबत्त्यात घालूया आणि हे सुद्धा आहे ना ह्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, बघू शकताय पटापट असं आहे ना हे बारीक होतात. हे बघा, आता खलबत्त्यात आहे हे सुद्धा मी बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. बघा, आता आपण परत आहे ना चुलीवरती कढई ठेवूया. कढईमध्ये आहे ना मी तेल घालते आणि तेल आहे ना आपण चांगलं असं गरम करून घेऊया. हो, आता तेल गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये घालूया जिरं. हे बघा, आता जिरं सुद्धा चांगलं असं फुललेले आहे. आता आपण यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा.
कांदा आहे ना आपल्याला चांगलंसं लालसर होईपर्यंत ना आपल्याला हे कांदा भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं. अगोदर फक्त आहे ना कांदाच परतून घ्यायचा आणि नंतर आहे ना कांदा थोडासा मऊ झाला की आपल्याला त्यामध्ये आहे ना टोमॅटो घालून परतून घ्यायचं. तर आता कांदा आहे ना चांगलंसं परतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया, आपण हे टोमॅटो बारीक चिरून घेतलं ते घालायचं आहे. आणि टोमॅटो सुद्धा आहे ना आपल्याला चांगलं असं आहे ना हे परतून घ्यायचं. पूर्ण टोमॅटो आहे ना मऊ व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण हे चांगलंसं आपण हे परतून घेऊया. हे बघा आता कांदा टोमॅटो वगैरे चांगलंसं मऊ झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपले घरचं कांदा लसूण मसाला, अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुठले आपले घरगुती मसाला आहे. कांदा लसूण मसाला मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण आहे ना खूप चविष्ट आहे. आणि वर्षभर ठेवलं तरी पण मसाल्याला काय होत नाही. चिनी मातीच्या बरणी नाही तर काचेच्या बरणी ठेवायचं. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थांना मसाला चालतो. आणि तुम्हाला पण ह्या मसाला लागला ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. हे बघा आता आपण तुम्ही बघू शकताय मसाल्याला कलर सुद्धा चांगलासा आलेला आहे. आणि हे मसाला ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. आता इकडे आपण हे soyabean खलबत्त्यात बारीक करून घेतलं ते घालूया. आणि आपल्याला पूर्ण सगळं आहे ना मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण आहे ना सगळं एकजीव व्हायला पाहिजे. तर ह्यामध्ये आहे ना आपण चवीपुरतं मीठ घालूया. आपण soyabean हे शिजवून घेताना त्यामध्ये मीठ घातलेलेच आहे, त्यामुळे आपल्याला आता बघूनच मीठ घालायचं आहे. आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालते आणि थोडंसं आपण आहे ना चांगलंसं परतून घेऊया. सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. बघा आता आपण चांगलंसं आहे ना सगळे एकजीव करून घेतलेले आहे. बघू शकताय मस्त आहे ना पूर्ण सगळे एकजीव झालेले आहे. आणि हे बघा आपण अंड्याचं भुर्जी कसं करतो ना त्याच पद्धतीने आपण हे बघू शकताय अंड्याचं भुर्जी सारखंच आहे ना हे पण भुर्जी दिसतोय मस्त आणि सुगंध पण सुटलेले आहे. आणि आपल्याला आहे ना ह्याच्यावरती एक मिनिटासाठीच आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तेव्हा आता एक मिनिट झालेले आहे, मी परत झाकण काढते. बघू शकताय मस्त असं कलर पण आलेले आहे आणि मस्त असं सुटसुटीत झालेले आहे. अं, कोणी अंडी वगैरे खात नाही ना त्यांच्यासाठी असं आपण सोयाबीनचं भुर्जी वगैरे करून दिलं ना मस्त लागतो. असं आपण ह्या पद्धतीनं बघा तर मस्त सुटसुटीत असं आहे ना हे भुर्जी तयार झालेले आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. तर आता मस्त आहे ना हे soyabean bhurji तर तयार झालेले आहे. आता आपण इकडे एक प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त अंडा भुर्जी सारखाच दिसतोय.
आणि हे कोणाला वाटणार पण नाही सोयाबीनचं भुर्जी आहे. आणि भाकरी बरोबर चपाती बरोबर तर आहे ना मस्तच लागतो हा भुर्जी.
तर मंडळी बघा इकडं विश्वास बसणार नाही पण असं कारभार का नाही हे बुर्जी बनवलं आहे बघा. तर मंडळी शाकाहारी लोकांना चालतंय चालतंय, पण मांसाहारी मंडळांना का नाही हे चालतंय की नाही मी काही सांगत नाही, ते तर बुक्का उडवणारच आहेत. असे हे मंडळी का नाही बुर्जी तयार झाल्या बघा, मस्त खमंगी आला, एकदम गरमागरम आहे, त्यामुळं खाली ठेवतो. आणि कारभारने बनवाय किती वेळ लागलं का?
काय नाही जास्त वेळ लागलं.
हां, वेळ बी लागलं नाही. आणि हे ऑफिसमध्ये नोकरी नो नोकरदार वर्गाला सुद्धा नाही डब्याला घेऊन जाण्यासाठी एक नंबर आहे बघा. आपल्या पोराबाळांना सुद्धा नाही डब्यातनं हे देऊ शकताय, काय सांडासांडी होत नाही काय नाही, एकदम ओकेमध्ये का नाही हे बुर्जी तयार झाले. असे हे बुर्जीचा प्रकार मला तर आता हे पहिल्यांदा मी बघतोय, त्यामुळं खायला याची टेस्ट कशी असणार ती थोड्या वेळानं बघणारच आहे. त्या अगोदर मंडळी का नाही आजच्या व्हिडिओतला तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारतो बघा. तुमच्या वहिनींनी कढईवरती जे झाकण ठेवलेलं आहे ते किती मिनिटासाठी ठेवायला सांगितलेलं आहे हे नक्की कमेंट करून सांगा. आणि याचं बरोबर उत्तर जर तुम्ही कमेंट केला असा तर तुम्हाला मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. पटपट उत्तर द्या आणि भेटूयात आपल्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, वहिनींनी कढईवरती किती वेळ झाकण ठेवायला सांगितलेलं आहे? चला धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.